श्रीहरी कॉलनीतील भव्य मंदिरात श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न, भव्य महाप्रसाद वाटप. साक्री रोड परिसरातील श्रीहरी कॉलनीतील श्री श्रीराम मंदिर येथे श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम पार पडला. गेल्या 10 ऑक्टोबरपासून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. तर 10 ऑक्टोबर रोजी 11 वाजता जे. के. ठाकरे हॉस्पिटल येथून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. 11 ऑक्टोबर रोजी सकाळी शांतिपाठ, प्रायचित, प्रधान संकल्प, गणपती पुण्य आवाहन, मातृका पूजन, आयुष्यमंत्र, नांदी श्राद्ध, ब्राह्मण वर्णन, दीपक रक्षण, पंचगव्य, भूमिकुंड पूजन, अग्निस्थापन, देवतास्थापन, मंडप वास्तुपूजन, योगिनी पूजन, कल्याणकारी भद्र मंडळ पूजन, क्षेत्रपाल पूजन, नवग्रह पूजन, रुद्रपूजन, नवग्रह हवन, देवता जलादिवास, सावपूजन, आरती तसेच 7 ते 10 दरम्यान हरिभक्त पारायण दत्ता महाराज देवडकर यांची कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला. तर 12 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी शांतिपाठ, रिपीट, प्रातःपूजन, स्थापत देवता पूजन, मूर्तीचे दशविधी स्नान, स्वप्नन्यास, हवनकर्म, सायपूजन, धान्य दिवास, आरती तसेच 7 ते 10 दरम्यान पवन शर्मा महाराज यांचे भजन संध्या कार्यक्रम संपन्न झाला. आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी शांतिपाठ, प्रधान संकल्प, स्थापित देवता पूजन, अष्टनिरांजन कार्य, अभिषेक पूजा, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण, उत्तरांग हवन, बलिदान, पूर्णाहुती असा विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी भक्तिमय वातावरणात श्रीराम लल्लाचा या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. तर कलशरोहण नांदगाव येथील हिरेनगरचे परमपूज्य श्री श्रावणगिरीजी महाराज, परमपूज्य श्री महंत स्वामी दिनेश गिरीजी महाराज, साकूर आश्रम तसेच मस्दी येथील सामाजिक धार्मिक कार्यामुळे पुरस्काराने सन्मानित असलेले परमपूज्य श्री दीपक रत्नाकर दीक्षित उर्फ गणू महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी करण्यात आला. श्री प्रभुराम मूर्तीची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. तर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, आमदार सौ मंजुळाताई गावित, आमदार अनुप भैया अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी नगरसेवक सुनील बैसाने, किरण कुलेवार, योगिता बागुल, वाल्मिक जाधव, समाधान शेलार, राकेश कुलेवार, सनी चौधरी, प्रशांत बागुल तसेच सामाजिक कार्यकर्ते दिनेश पोद्दार, राहुल अग्रवाल, तानाजी महाले यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित असलेले आमदार माननीय मंजुळाताई गावित व उपस्थित मान्यवर व श्रीहरी कॉलनीतील परिसरातील सर्व नागरिक व माता बंधू भगिनी, ज्यावेळेस सुरुवातीला ताईंकडे निवेदन घेऊन इथले नागरिक गेले होते सर्व, त्यावेळेस ताईंनी सांगितलं की आम्ही लगेच मंजूर करून देऊ. आणि गेल्या ज्या दिवशी निवेदन दिलं त्याच्या एक महिन्यामध्येच 50 लाख रुपये श्रीहरी कॉलनीच्या सुशोभीकरणासाठी ताईंनी मंजूर केलं. त्याबद्दल पूर्ण परिसराच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. व इथले स्ट्रीट लाईट व पोल याची कमतरता होती, त्या संदर्भात मी अनुभया अंबळकर साहेब, कदमाने साहेब यांच्याशी चर्चा केली. त्यांनी त्वरित तोही मंजूर करून दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. आणि ज्यावेळेस मंदिराचं काम सुरू झालं त्यावेळेस सर्व इथले मंडळाचे सर्व तरुण मंडळी माझ्याकडे चर्चेला आले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं हे काम करून द्या. मी त्यांना हे सांगितलं, तुम्ही बाकी सुरुवात करा, बाकी मी तुमच्या बरोबर आहे. आणि त्याच पद्धतीने सर्व काम आज झालेले आहे. आणि आपण म्हणतो ना, एक गोष्ट एकट्याने कधीच सिद्ध होत नाही, त्याला सर्व मित्रमंडळाची जोड असते. त्याबद्दल मी श्रीहरी कॉलनीतले सर्व नागरिक, तरुण मंडळी, महिला या सर्वांचा आभार मानतो की त्यांच्या वतीने इतकी सुंदर मूर्ती आपण स्थापन केली आहे आणि भविष्यात तिथं पावित्र्य राखून तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.